नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळचे आमदार सुनील शेळके यांची महाराष्ट्र विधिमंडळ रोजगार हमी योजना समितीच्या प्रमुखपदी नियुक्ती झाली आहे. त्यांच्या या नियुक्तीमुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील रोजगार हमी योजनेच्या अंमलबजावणीला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. सुनील शेळके हे सामाजिक कार्यात सक्रिय असून मागील काही वर्षांपासून त्यांनी ग्रामीण भागातील रोजगार संधी वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेतले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली रोजगार हमी योजनेत सुधारणा आणि नवीन प्रकल्प राबवले जातील अशी शक्यता आहे. मावळ आणि इतर भागातील नागरिकांनी त्यांच्या निवडीचं स्वागत केलंय. त्यांच्या नेतृत्वामुळे रोजगार हमी योजनेला नवी दिशा मिळेल अशी आशा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. आमदार सुनील शेळके यांच्या अध्यक्षतेखाली पुढील महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे. ग्रामीण भागातील नवीन रोजगार प्रकल्पांना गती, कामगारांना वेतनवाढ आणि सुविधा सुधारणा, नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीनं योजना प्रभावी करण्याचा प्रयत्न, पारदर्शकता आणि वेगवान अंमलबजावणी. निवडीबद्दल प्रतिक्रिया देताना आमदार सुनील शेळके म्हणाले, ग्रामीण भागातील गरजू नागरिकांना रोजगार मिळावा आणि त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त व्हावं यासाठी मी सातत्यानं प्रयत्नशील राहीन. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून नव्या योजना आणण्याचा माझा मानस आहे. या समितीचे प्रमुख आमदार सुनील शेळके असून सदस्य म्हणून डॉक्टर संजय कुटे, डॉक्टर सुरेश खाडे, अमोल जावळे, विजयकुमार देशमुख, राकेश बकाणे, हरीश पिंपळे, विनोद अग्रवाल, महेश चौघुले, राजेश वानखडे, विश्वनाथ भोईर, आमशा पाडवी, शांताराम मोरे, हिकमत उढाण, काशीनाथ दाते, शंकर मांडेकर, संजय देरकर, नितीन देशमुख, शिरीषकुमार नाईक आणि बापूसाहेब पठारे यांचा समितीत समावेश आहे. महाराष्ट्र विधानसभा सचिव जितेंद्र भोळे यांच्या स्वाक्षरीनं या आदेशाची अंमलबजावणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे तसेच इतर वरिष्ठ नेत्यांनी सुनील शेळके यांचं अभिनंदन केलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली रोजगार हमी योजनेची प्रभावी अंमलबजावणी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र विधिमंडळाच्या विविध समित्यांचे समिती प्रमुख आणि सदस्यांची नामनियुक्त करण्यात आली आहे. यात अंदाज समिती, लोकलेखा समिती, सार्वजनिक उपक्रम समिती, पंचायत राज समिती, रोजगार हमी योजना समिती, उपविधान समिती, अनुसूचित जाती कल्याण समिती, अनुसूचित जमाती कल्याण समिती, विमुक्त जाती भटक्या जमाती कल्याण समिती, महिला आणि बालकांचे हक्क आणि कल्याण समिती, इतर मागासवर्ग कल्याण समिती, अल्पसंख्याक कल्याण समिती, मराठी भाषा समिती, विशेष अधिकार समिती, विनंती अर्ज समिती, आश्वासन समिती, नियम समिती, सदस्य अनुपस्थिती समिती, अशासकीय विधेयके आणि ठराव समिती, सभागृहाच्या पटलावर कागदपत्रे ठेवण्याबाबत तदर्थ समिती, सदस्यांचे वेतन आणि भत्ते समिती, विधिमंडळाच्या माजी सदस्यांच्या निवृत्ती वेतनाबाबत संयुक्त समिती, ग्रंथालय समिती, आमदार निवास व्यवस्था समिती, आहार व्यवस्था समिती, धर्मादाय खाजगी रुग्णालयांची तपासणी करण्यासंदर्भातील समिती, विधानमंडळ सदस्यांचा समावेश असलेले एड्स चर्चापीठ, वातावरणीय बदलांसंदर्भात संयुक्त तदर्थ समिती यांचा समावेश आहे. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.